मीठ म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो गांधीजींनी केलेला मिठाचा सत्याग्रह. हो, आहाराला चव देण्यामध्ये चुटकीभर मीठ फार महत्त्वाची भूमिका बजावत असतं. अशाच पद्धतीने घेतलेलं हे मीठ शरीरासाठी आरोग्यदायीसुद्धा ठरतं. परंतु मिठाचे आज उपलब्ध असणारे प्रकार आणि त्याच्या आरोग्यदृष्ट्या असणारे फायदे याच्या आधारावरती कुठलं मीठ घेतलं पाहिजे, मिठाचं प्रमाण किती प्रमाणात असलं पाहिजे, मीठ कुठल्या प्रकारचं घेतलं पाहिजे आणि कुठल्या प्रकारचं मीठ घेतल्यानंतर त्याचे कुठले फायदे आहेत आणि मिठाच्या अतिवापराने होणाऱ्या आजारांचा कशा पद्धतीने प्रतिबंध केला पाहिजे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर विशाल राठोड, आयुर्वेदाचार्य. गेली 15 वर्ष आयुर्वेदाची प्रॅक्टिस मेहकर येथे करतो. मिठाचे महत्त्वाचे गुणधर्म कुठले? तर शरीराला गरज असते मिठाच्यामुळे शरीरामधल्या अन्नाचं पाचन होतं, शरीरामध्ये अग्निवर्धन करणं, त्याचबरोबर घेतलेल्या अन्नाचं जारण करणं, शरीरामध्ये रुचीवर्धन करणं आणि त्याचबरोबर शरीरामध्ये लागणाऱ्या हायड्रोलिक प्रेशर मेंटेन करणं, याच्यासाठी मिठाचा उपयोग शरीराला पडतो आणि उपयोगीसुद्धा मीठ ठरतं. हजारो वर्षापासून मिठाच्या वापरामध्ये सैंधव, सौवर्चल, बीड, औद्भिद, सांबर आणि समुद्र लवण अशा 6 प्रकारच्या मिठाचा वापर उल्लेखित केला गेला आहे. यातला सध्या आपण वापरत असलेलं मीठ म्हणजे समुद्र लवण. समुद्र लवण हे साधारणतः सुरुवातीला आयोडीनच्या कमतरतेने होणाऱ्या गॉयटर आणि या सर्व प्रकारासाठी म्हणून आयोडाईज करण्याचे प्रकार सुरू झाला आणि आयोडाईज मीठ हे चलनामध्ये आलं. पुढे हेच आयोडाईज मिठाला फ्री फ्लो करणे, त्याला रिफाईंड प्रोसेस केल्या गेल्या, त्यांच्यामध्ये बऱ्याचशा केमिकल प्रोसेसचा त्यामध्ये समावेश झाला आणि आज हे फ्री फ्लो रिफाईंड आयोडाईज मीठ मोठ्या प्रमाणात वापरात येते. या मिठामुळे आज मोठ्या प्रमाणात शरीरातल्या उष्णतेचे विकार वाढणं, शरीरामध्ये इन्फर्टिलिटीसारखे समस्या मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या आहे. कारण NaCl म्हणजे सोडियम क्लोराईड या प्रकारामुळे शरीरामधलं पाणी धरल्या जातं आणि पाणी धरल्या गेल्यामुळे शरीरामधल्या तिथल्या स्नायू आणि रक्तवाहिन्यांवरती जोर पडून त्याच्यामध्ये ठिसूळता तयार होत चालली आहे. मोठ्या प्रमाणात BP सारखे विकार यामुळे सुद्धा उद्भवत चालले आहेत. याच आयोडाईज मिठाच्या मोठ्या प्रमाणामुळे लेडीजमध्ये इन्फर्टिलिटीसारख्या समस्या मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या आहे. आयोडीनची गरज ही नैसर्गिक स्वरूपातून पूर्तता होत असताना सुद्धा आयोडाईज मिठाचं प्रमाण वाढल्यामुळे शरीरामध्ये हायपरथायरॉइडिझमसारखे आजारसुद्धा आज मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत. हाडांची ठिसूळता, इन्फर्टिलिटी, BP सारखे विकार, त्वचा विकार हे सुद्धा आज मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या मिठाचा दुष्परिणाम म्हणून दिसत आहे.
आता मीठ हे घातक नक्कीच नाही आहे, परंतु पदार्थाला चटपटीतपणा आणण्यासाठी वारंवार मिठावर केलेल्या प्रोसेसचा परिणाम म्हणून मिठाची गरजेपेक्षा मोठा वापर होतोय आणि याचाच परिणाम म्हणून मोठ्या आजारांना आमंत्रित होतोय. आता याला कुठला पर्याय करायचा? तर साधारणतः हजारो वर्षाची परंपरा असणाऱ्या आयुर्वेदामध्ये सैंधव मिठाच्या बाबतीत मिठाचा हा प्रकार असला तरी बेसिकली या दोन मिठांमध्ये फार मोठा फरक असतो. साधारणतः सैंधव मीठ हे खडकाच्या स्वरूपामध्ये मोठ्या स्वरूपात उपलब्ध होते. सैंधव मीठ हे हजारो वर्षाच्या खडकामध्ये जमा झालेलं आणि कुठल्याही प्रकारे हायड्रोलिक प्रेशरनं तयार करणारं, म्हणजे पाणी न धरून ठेवणारं म्हणून वापरलं जातं. या मिठाला साधारणतः सिंध प्रांतामध्ये आढळणाऱ्या खाणीमध्ये हे सैंधव मीठ आपल्याला उपलब्ध होतं. या मिठांमध्ये जे गुणधर्म सांगितले त्याच्यामध्ये रोचनम दीपनम वृष्य चक्षुष्य विधाईच त्रिदोषघ्नम समधुरम सैंधवम लवण उत्तम म्हटलंय. म्हणजे सगळ्या मिठामध्ये उत्तम मीठ म्हणून सैंधव मिठाचा वापर सांगितला आहे. आता याला सर्व मिठांमध्ये उत्तम मानण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये शरीरामध्ये रुची देणं, शरीरात क्षार तयार करून अग्निवर्धन करणं हे गुणधर्म असले तरी हे वातनाशक गुणधर्मासोबत पित्तसुद्धा शमन करतं. साधारणतः समुद्र लवण हे पित्त पण प्रकोपित करतं आणि त्यामुळे त्वचारोग होऊ शकतात, परंतु समुद्र सैंधव लवणामध्ये मात्र पित्त शमनसुद्धा होतं, पाचन होतं, वातानुलोमन होतं आणि हे त्रिदोषघ्न मानलं आहे. त्याचबरोबर चक्षुष्यसुद्धा म्हटलं आहे. साधारणतः मिठाच्या अतिवापरामुळे डोळ्यांवर त्याचा परिणाम होतो, क्षारांचा परिणाम डोळ्यावर नक्कीच होत असतो, परंतु सैंधव लवण मात्र याला अपवाद ठरतं. सैंधव लवणामुळे चक्षुष्य कार्य होतं, म्हणजे डोळ्याला सुद्धा त्याचा चांगला उपयोग मानला गेलेला आहे. या बेसिक फरकासोबतच या सैंधव लवण म्हणजे ज्याला आपण PINKSALT किंवा रॉक सॉल्ट म्हणतो, हे एक उत्तम मीठ सुद्धा म्हटलं आहे. आता याच्यामध्ये असणारे गुणधर्मामध्ये सोडियम क्लोराईड व्यतिरिक्त याच्यामध्ये अनेक प्रकारचे पोटॅशियम आणि इतर मिनरल्ससुद्धा आढळतात. त्यामुळे सैंधव मीठ हे प्रक्षेपद्रव्य म्हणून चांगल्या पद्धतीने काम करतं. बऱ्याच वेळा आहारद्रव्यामध्ये मोठ्या प्रमाणात मिठाचं प्रमाण बदलणं शक्य नसतं किंवा आयोडाईज मिठाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असला तरी सैंधव मिठाची गरज ही इतर प्रकारच्या पोटॅशियम लेवल इम्प्रूव्ह करणे, इतर मिनरल्सची गरज पूर्तता करणे, नैसर्गिक स्वरूपात पूर्तता करण्यासाठी म्हणून जास्त वाटते. मोठ्या प्रमाणात महाग वाटत असलं तरी सैंधव मिठाचा वापर प्रक्षेपद्रव्य म्हणजे फळांवरती असणारी आम्लता नष्ट करण्यासाठी म्हणून तिथे स्प्रिंकल करून वापरणं हे सुद्धा एक पर्याय ठरू शकतं, जेणेकरून शरीराच्या मिठाच्या होणाऱ्या अनेक क्षाराचे गुणधर्म जे पाचनासाठी उपयोगी असतात त्याचासुद्धा फायदा होईल. म्हणून सैंधव मिठाचा वापर आपण जरूर केला पाहिजे, जेणेकरून समुद्र लवण म्हणजे जे आयोडाईज मीठ मिळतं याच्यातून तयार होणाऱ्या शरीरातला पित्त प्रकोप, त्याचबरोबर शरीरात होणारी अग्निदुष्टी ही सैंधव मिठाने सांभाळल्या जाईल आणि सैंधव मिठामधून इतर गोष्टीचे मिळणारे आपल्याला फायदे ते पण पूर्तता केली जाईल.